मानसा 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 मानसा, आंधळेपणा तू जरा सोड रे, सोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे. मंदिरात नाही मशिदीत कोठोनी, देव चराचरी दिसतो उठोनी, अल्ला चराचरी दिसतो उठोनी. म्हणोनी भांडण तू वेड्या असे सोड रे, सोड रे, सोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे. कुणी म्हणे राम लल्ला, कुणी म्हणे बिस्मिल्ला, कुणी म्हणे राम लल्ला, कुणी म्हणे बिस्मिल्ला. अनंत नावाचा प्रभू माझा शोभला, अनंत नावांचा प्रभू माझा शोभला. म्हणून भांडण तू वेड्या असे सोड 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 रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे. ओ धर्म जातीच्या खुळ्या कल्पना सोडून मणी धरी सत्य भावना, धर्म जातीच्या खुळ्या कल्पना सोडून मणी धरी सत्य भावना. हो वाबळे कवी सांगे फार सडे तोड रे, सडे तोड रे, सडे तोड रे, देशाशी नाते आता जोड रे. मानसा मानसा मानसा, आंधळेपणा तू जरा सोड रे, देशाशी नाते आता जोड रे. भारत माता की
जय.
वा वा, धन्यवाद महाराज.
15 ऑगस्ट आहे आज. Thank you, thank you, thank you.